हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि खरं तर आज माझा ॲक्सिडेंट झाला, मी तुम्हाला ते दाखवते. इथे आणि थोडंसं इकडे लागलं आहे मला गुडघ्याला आणि हे हाताला लागलं आहे. तर म्हणजे थोडी चुकी माझी पण होती त्यामध्ये. मी ऑफिसमधून येत असताना आमच्या ते कामगार चौक आहे, तर तिथे माझी गाडी थोडी स्लिप झाली, ब्रेक लागत नव्हता आणि पडले. तर पडल्या पडल्या लगेच तिथे एक माऊली वडापाव आहे समोर, तिथले काका आले आणि त्यांनी मला त्यांच्या दुकानात वगैरे घेऊन गेले, थोडं पाणी दिलं प्यायला, चहा दिला आणि मग थोडं व्यवस्थित झाल्यावर मी निघाले तिथून आणि मग एकटीच मी हॉस्पिटलमध्ये गेले. आणि एकटी का गेले, कारण माझी मम्मी घरी नाही आहे, माझी मम्मी गावाला गेलेली आहे आणि पप्पा पण थोडंसं बाहेर होते, त्यामुळे मला एकटीलाच जावं लागलं. तर आता मला खूप दुखतं आहे आणि मी घरी एकटीच असल्यामुळे मला घरातले थोडेफार कामं करत करत आवरावं लागते. काय करणार आता, नाईलाज आहे. मला आता भांडे घासावे लागणार आहेत, हे इतके भांडे पडलेले आहेत. खरं तर मी आज ऑफिसला नव्हतं जायला पाहिजे, पण मला जावं लागतं आहे कारण गोविंद सुट्टीवर होता कालपर्यंत, तो आज आला आहे की नाही काही आयडिया नाही. तर आता मी जाते, जर तो आला तर मी परत येईल अर्ध्यातून. पण अजून पण मला थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी दुखतं आहे आणि चालायला पण खूप म्हणजे त्रास होतो, असं असं चालावं लागतं. मी जस्ट ऑफिसमध्ये पोहोचले आहे, तर मी ऑफिसमध्ये जाते. खूप जास्त त्रास होतो चालायला. हा मोती बसला इथे. गुड मॉर्निंग मोती. मंडळी, हीच ती जागा आहे जिथे काल 4 वाजता माझा ॲक्सिडेंट झाला. एक्झॅक्टली हीच. आराम सुरू आहे, पण अजूनही काहीच बरं वाटत नाही आहे.
दोन टाइम.
काय गोळ्या दिल्या का छोट्या?
गोळ्या दिल्या.
स्वर्ग सी धरती खिल रही जैसे, मेरा मन भी तो खिल रहा वैसे.
चालण्याच्या नावावर माझी फार बोंब होती, ती कशी ते बघा. हे असं चालते मी. तरी हा पार्ट आहे तिथे, मग याच्यावर जास्त जोर नाही होत. पडले असते आता. बापरे, हे बघा. रविवार ते मंगळवार 3 दिवसांच्या सुट्टीनंतर आज मी शेवटी ऑफिसला आले आहे, कारण जास्त सुट्ट्याही घेऊ शकत नाही. अजूनही पूर्ण बरं वाटत नाही आहे मला, पण तरी ठीक आहे, मी थोडंफार चालू शकते.